नमस्कार, मी अनुपमा देशपांडे. आज सकाळी सकाळी लता दीदींची दुःखद बातमी कानावर आली आणि पायाखालची जमीनच सरकली. म्हणजे अतिशय दुःख, अतिशय धक्का बसला आम्हाला. म्हणजे सहन नाही होत हे सगळं. आणि पण आम्ही नेहमी म्हणतो, लता दीदी, आशा दीदी सूर्य आणि चंद्र आहेत. जोपर्यंत सूर्य आणि चंद्र आहेत तोपर्यंत लता दीदी आमच्याबरोबर जिवंतच आहेत. त्यांच्या गाण्यातनं, त्यांच्या आवाजातनं त्या आमच्याबरोबरच कायम आहेत, कायम राहणार आहेत त्या. पण हे असं झाल्यामुळे त्यांच्या कुटुंबियांना, मी पण त्यांच्या कुटुंबियांतलीच असं आम्ही समजतो, तर त्यांना हे सहन करायची ताकद परमेश्वर देवो.